हे बघा गाईज, एवढे सारे बुक्स भेटले आता आपल्याला इथं भाचीसाठी. तो ते घेऊन जाऊ नाही का? Guys, welcome to my new vlog. Guys, सकाळी सकाळी आपण कुठं चाललोय माहिती का आता? म्हणजे आपल्याला काम तर आहेच, बट आता आपल्याला ना एक छोटीशी नदी बघायची आहे आणि त्या नदीवर आहे ना आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती होती, म्हणजे मूर्तीच समजा असं दरवाजाच्या वरती नाही का आपण लावतो, तर आपण ती घरची चेंज केली होती नाही का. आता ती नेमकी ती जुनीवाली जी होती ती काढता काढता फुटली जरा. हे बघा, आता काय करू, जाऊ आणि जाता जाता आहे ना ती कुठंतरी छोट्याशा नदीमध्ये विसर्जन करू आपण. फायनली आपल्याला नदी भेटलेली आहे बघा. आता हिला आहे ना उद्या परवा परत पाणी सोडतील नाही गेलं का, पाणी सोडत राहते. आता इथं विसर्जन करून देऊ आपण. आपली जी गणपतीची मूर्ती आहे ती फुटली त्याच्यामुळे नाही का, गणपती बाप्पा गेली खाली. इथं इथं पाणी हल्लं का इथं गेली खाली. चला आता आपण पण जाऊ आपल्या कामांसाठी गाईज. आता गाईज आपण आहे ना अंबडमध्ये पोहोचलेलो आहे. अंबड MIDC आहे बघा, ही पूर्ण अंबड MIDC आहे. आता इकडं आपल्याला अंबडमध्ये काहीतरी दोन ठिकाणी फायर एक्सटिंग्विशरची डिलिव्हरी करायची आहे आणि त्यानंतर कॉलेज रोडला पण दोन डिलिव्हरी करायची आहे. आणि आपल्याला सातपूरला कशासाठी जायचं, हा नायट्रोजन घ्यायचं आहे, नायट्रोजन पण घेऊन जाऊ आज. खूप दिवस झाले घेऊन नाही गेलेलं नाही का इथं. तर चला आता पटापट कामं करून घेऊ आपले जे काही कामं आहे ते सगळं. गाईज सगळं काम झालेलं आहे आपलं. तर आता विषय असा आला का कॉलेज रोडचे ना आपल्याला दोन सिलेंडर द्यायचे होते आणि विजय ठाकूरची वाट बघतोय आपण. ॲक्च्युली डायरेक्ट आपण ते जिथं डिलिव्हरी करायची तिथं गेलो असतो डिलिव्हरी करायला, पण नेमकं नाही इथं वन साईड रस्त्याचं काम चालू आहे बघा. त्या साईडचा जो रस्ता आहे तिथं काम चालू आहे आणि वन वे चालू आहे नाही का. इथं ज्या रस्त्याने लोक जाते त्याच रस्त्याने परत येते पण आहे. त्याच्यामुळं आपण जाऊ नाही शकत मध्ये नाही का. तर आता बघू त्यांची वाट बघू, ते आले का मग त्यानंतर त्यांना हे दोन फायर एक्सटिंग्विशर ते देऊन टाकू आणि त्यानंतर मग आपण जाऊ आपल्या गोडाऊनच्या प्रवासाला. हा पण आपल्याला इकडं पण जायचं आहे सरांच्या घरी. आलो फायनली आपण आपल्या गोडाऊनला. म्हणजे जे काही काम होतं नाही का डिलेवरीचं, सगळं डिलेवरीचं आज काम केलं आहे. त्याच्यात धूळ एवढी झाली बापरे दरवाजाला प्रमाणाच्या बाहेर. आणि आता आपल्याला करायचे 6 फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग, हे 4 आणि मध्ये 2 अजून फायर एक्सटिंग्विशर आहे. आणि हे नायट्रोजन पण आत्ता घेऊन आलेलो आहे आपण, खूप दिवसापासून दिले होते भरायला, शेवटी आज त्याला मुहूर्त भेटला. <laughs> तर चला आता हे फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग करून घेऊ. हे बघा इथं आहे ना पूर्ण पेंट पेंट झालेलं आहे आता. हे बघा.
पेंट पेंट जसं नाही का असं रक्त वगैरे पडलेलं आहे, असं होऊन गेलेलं आहे. त्याचं कारण काय माहिती का? आपण जे फायर एक्सटिंग्विशर आणले होते ना, ते आता रिफिलिंग केले आणि त्यांना पेंट पण केलं. हे बघ, एकदम नवीन नवरीवाणी झाले. आता उद्या काय करू, हे सगळे सुकले का मग उद्या यांना बॉडी स्टिकर वगैरे लावू आपण, तवर नाही लावायचे. आता जाऊ घरी, जेवण वगैरे करू मस्त दणके हो पद्धतशीर निबार दणका. काहीच घरी जाऊन जेवण बिवण करून परत आलेलो आहे आपण. यायचं कारण काय माहिती का? फक्त ॲक्च्युली आपल्याला आहे ना इथं काही बुक्स सापडायचे आहे, तर बुक्स बघायचे आहे का नाही, नाही का आपल्याकडे. आणि एक ब्रॅकेट आहे, ते ब्रॅकेट पण शोधायचे, जर भेटलं तर चांगलंच होईल. तर चला आता सगळं शोधून घेऊ आहे का नाही. ॲक्च्युली काहीच आपलं आहे ना, जिथं गोडाऊन आहे ना, इथं पहिले आहे ना एक स्कूल होती नाही का छोटीशी, तर मग ते स्कूल सोडून गेलेले. काही दोन तीन बुक्स पडलेले इथं, तर तेच बुक्स शोधायचे आपल्याला आहे का नाही, नाही का भाचीसाठी, म्हणजे ABCD लिहिण्यासाठी असं. तर बघू इथं कुठं आहे का नाही. बघा बेंच वगैरे कसे उलटे पालटे सगळे पडलेले आहेत. बघतो भेटलं तर भारीच काम होईल नाही का तुमच्या भावाचं, नाही तर मग काय विकत घेऊन टाकू आपण. <laughs> हे बघा गाईस, एवढे सारे बुक्स भेटले आता आपल्याला इथं भाचीसाठी. उद्या घेऊन जाऊ नाही का, जाता जाता उद्या देऊन पण टाकू, आहे का नाही. <laughs> आत्ता पुरते या इथंच ठेवून देऊ आणि हात वगैरे धुवून घेऊ मस्त. काय वाटतं गाईस, बरोबर आहे का नाही? इथं ठेवून दिलेलं आहे, म्हणजे उद्या घेऊन जाता येतील आपल्याला नाही का बुक्स वगैरे. गाईस संध्याकाळचे 10 वाजत आलेले आहे आणि आत्ताशी जेवण केलेलं आहे तुमच्या पण. आणि त्याचं कारण काय माहिती आहे एवढं लेट जेवण करायचं? आपण काहीतरी 4 का 5 वाजता आलो आपल्या गोडाऊनवरतून, आणि तिकडून आल्यानंतर आपोआप असं रील्स बघत बसलून झोप लागून गेली. आणि आत्ताशी उठलो मी. किती वाजता माहिती? 9 वाजता उठलो. 9ला उठलो, फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं आत्ताशी. आता बरं वाटतंय, आता परत झोपून गेली, कारण आहे ना जरा डोकं दुखू राहिलं का बरं काय माहिती गाईज. मस्त एखादं केळं खातो. तुम्हाला खायचे गाईज केळं? हे बघा आपल्या केळं आहे, मोकार केळं आहे. तुम्ही पण खा, मी पण खातो केळं. तर चला गाईज आता परत झोपून घेतो, कारण थोडी तब्येत खराब आहे तुमच्या भावाची, डोकं खूप दुखू राहिलं माझं नाही का एकदा. चला बाय, जय महाकाल. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चलो.